नमस्कार, माझे नाव निलेश आहे. आज मी तुम्हाला माझी कथा सांगणार आहे. मी मूळचा नागपूरचा रहिवासी आहे. मी सुरतमध्ये आमचा हेड ऑफिसच्या मीटिंगसाठी गेलो होतो. तिकडून मीटिंग संपल्यावर मी पुन्हा दुपारी सहाच्या बसने नागपूरला परतणार होतो. त्यासाठी ऑफिसचे काम लवकर उरकून मी सुरतच्या स्टँडला आलो. काही वेळ वाट पाहिल्यावर माझी नागपूरला जाण्याची बस आली. आता दिवाळी होऊन गेली होती, त्यामुळे बसला फारशी गर्दी नव्हती, पण हळूहळू बस भरत चालली होती. त्यानंतर बस निघणार होती तितक्यात एक सुंदर मुलगी बसमध्ये चढली आणि माझ्या सीटजवळ आली. ती मला म्हणाली, प्लीज माझी बॅग वर ठेवायला मला मदत करता का? यावर मी तिला म्हणालो, हो द्या इकडे, मी ठेवतो. असे म्हणत मी ती बॅग वरती ठेवली. त्यानंतर आमचा प्रवास चालू झाला. माझे लक्ष अधूनमधून त्या तरुणीवर जात होते. काही वेळाने तिने तिच्या पर्समधून मोबाईल आणि हेडफोन काढला आणि ती गाणी ऐकण्यात मग्न झाली. मी पण नंतर मासिक वाचण्यात मग्न झालो. पण जेव्हा कधी त्या मुलीची आणि माझी नजर एकमेकावर पडायची तेव्हा ती स्मितहास्य करायची. साधारणतः दीड तासानंतर गाडी चहा नाश्त्यासाठी हायवेच्या कडेला एका हॉटेलवर थांबली. ती मुलगीही बसमधून उतरून हॉटेलमध्ये गेली. तिच्या मागे मीही खाली उतरलो. मग तिने चहा घेतला, पण तिच्याकडे पाचशे रुपयांची नोट होती. हॉटेल मालक म्हणाला, एका चहासाठी आम्ही तुम्हाला एवढे सुट्टे पैसे नाही देऊ शकत, कृपया सुट्टे पैसे द्या. मी लगेच पन्नास रुपये काउंटरवर टेकवले आणि म्हणालो, दोन चहाचे पैसे घ्या. ती तरुणी नको म्हणत होती, पण तोपर्यंत हॉटेल मालकाने दोन चहाचे पैसे घेऊन उरलेले पैसे मला रिटर्न केले होते. त्या तरुणीने हसून माझे आभार मानले आणि आम्ही दोघेही आपापला चहा घेऊन एका टेबलवर येऊन बसलो. त्यावेळी मी तिला म्हणालो, माझं नाव निलेश आहे. यावर ती मुलगी म्हणाली, माझं नाव मयुरी आहे. मग मी तिला विचारले, तुम्ही कुठे चालला आहात? मयुरी म्हणाली, मी नागपूरला जात आहे आणि तुम्ही? तेवढ्यात बसचा हॉर्न वाजला. आम्ही दोघेही जाऊन बसमध्ये आमच्या सीटवर बसलो. नंतर काही वेळाने बसने अचानक स्पीड कमी केला आणि बस थांबली. काही प्रवासी झोपले होते तर काही जागे होते. अचानक बस थांबता झोपलेले प्रवासीही जागे झाले. प्रथम प्रवाशांना एकमेकाकडे बस थांबण्याचे कारण जाणून घ्यायचे होते, पण खरे कारण कुणालाच माहीत नव्हते. तेव्हा कंडक्टरने प्रवाशांना सांगितले की काही मोठा अपघात झाल्याने रस्ता जाम आहे, त्यामुळे ट्रॅफिक कमी होण्यास बराच वेळ लागू शकतो. प्रवाशांनी बसच्या आत आराम करावा असे कंडक्टर सांगून मोकळे झाले. बहुतेक लोक बसमधून खाली उतरले होते. मी सुद्धा खाली आलो होतो, पण मयुरी बसमध्येच बसून राहिली.
तिने खिडकी उघडली होती. मी तिच्याकडे बघितले तेव्हा ती काळजीत असल्याचे जाणवले. मी तिला खाली यायला सांगितले, कारण रोडच्या कडेला शेकोटी पेटवली होती. इतक्या कडाक्याच्या थंडीत त्या शेकोटीतून मिळणारी ऊब खूप आनंददायक वाटत होती. बाहेर खूप लोक होते, कारण संपूर्ण रस्ता जाम झाला होता. त्यामुळे बऱ्याच लोकांनी रोडच्या कडेला अनेक शेकोट्या पेटवल्या होत्या. मयुरी बसमधून उतरली, पण ती खूप अस्वस्थ दिसत होती. तिच्याकडे बघून कुणीही म्हणू शकत होते की ती काळजीत आहे आणि थोडी घाबरली आहे. म्हणून मी तिच्या काळजीचे कारण विचारले तर ती म्हणाली की दूरच्या ठिकाणाहून माझे काका मला नागपूरच्या बसस्टँडवरला घ्यायला येत आहेत. आता बस कधी पोचेल हे मला माहीत नाही. ते रात्रभर बसस्टँडवर थांबू शकत नाहीत आणि माझ्या मोबाईलमध्ये नेटवर्कही नाही. पण आज रात्री नागपूरला पोहोचणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मग मी तिला म्हणालो, काळजी करू नको, तुमच्या काकांना कॉल करा आणि त्यांना सांगा की रोड जाम आहे, उशीर होईल. हा घ्या माझा फोन, त्यात नेटवर्क येत आहे. तीन चार तासांनी जाम संपेल की नाही हे देखील निश्चित नाही. कदाचित आपल्याला रात्र इथेच घालवावी लागेल. हे ऐकून मयुरी अधिकच अस्वस्थ झाली. मयुरीने तिच्या काकांना फोन करून बसस्टँडवर येण्यास मनाई केली, पण तिचे डोळे भरून आले होते, जे मला सहज दिसत होते. म्हणून मी तिला म्हणालो, तुम्ही पुन्हा काळजीत दिसत आहात. आपल्यासोबत सर्वच प्रवासी इथे अडकून पडले आहेत. सर्वांनाच नागपूरला जायचे आहे. काळजी करायचे दुसरे काही कारण तुम्ही सांगू शकत असाल तर सांगा, कदाचित मी तुम्हाला काही मदत करू शकेन. मयुरी काही वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, आज रात्री नागपूरला पोहोचणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. उद्या सकाळी मला खूप महत्त्वाचे काम आहे. जर मी वेळेवर पोहोचले नाही तर खूप अवघड होऊन जाईल. मग मी म्हणालो, मला हे जाणून घेण्याचा अधिकार नाही, पण तुम्ही काही उघडपणे सांगितलं तर मी नक्कीच त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करेन. मयुरीने स्वतःवर थोडं नियंत्रण ठेवत म्हटलं, मला सकाळी नऊ वाजता नागपूरला कोर्टात हजर व्हायचं आहे आणि ते माझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला यापेक्षा जास्त काही सांगू शकत नाही. जर तुम्हाला आज रात्रीपर्यंत पोहोचवायचे असेल तर मी काहीतरी व्यवस्था करू का? यावर मयुरी म्हणाले, मी आयुष्यभर तुमची ऋणी राहीन. जर तुम्हाला काही करता आलं तर प्लीज करा. मग मी बस कंडक्टरला रोड जाम का आहे असं विचारलं असता त्याने सांगितले की पुढे ट्रक आणि कारची धडक झाली आहे. काही लोक जखमी झाले आहेत, त्यांना दवाखान्यात नेण्याची गरज आहे आणि त्यांच्या गाड्या मध्येच रोडवर अडकल्या आहेत. या गाड्यांना रोडच्या साईडला घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण वेळ लागेल. फक्त दुचाकी जाऊ शकते एवढीच जागा उरली आहे. दोन्ही बाजूंनी वाहनांची मोठी कोंडी झाली आहे. त्यानंतर मी कंडक्टरला म्हणालो की नागपूरला पोहोचणं खूप गरजेचं आहे, काहीतरी पर्याय सांगा. असं बोलल्यावर कंडक्टर म्हणाले की जर तुमच्याकडे जास्त सामान नसेल तर तुम्ही ब्रिज ओलांडून पुढे जा. पुढे गेल्यावर तुम्हाला एक दुसरा बारीक रोड दिसेल, तो याच महामार्गाला पुढे जाऊन मिळतो. मग लिफ्ट घेऊन तुम्ही दुसऱ्या मार्गावरून जाऊ शकता, पण मी बसचे भाडे तुम्हाला परत करू शकत नाही. अहो, असं काही नाही आहे असं म्हणत मी मयुरीकडे गेलो आणि मयुरीला म्हणालो, चला नागपूरला जाण्याचा पर्याय सापडला आहे.
तुमच्याकडे काही जड सामान नाही ना? त्यावर त्या म्हणाल्या, नाही, फक्त एक बॅग आहे. मग आम्ही दोघांनीही आपापले सामान उचलले आणि पूल ओलांडण्यासाठी पायीच चालायला सुरुवात केली. त्या बाजूलाही वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. जवळपास पंधरा मिनिट चालल्यावर आम्हाला एक ॲटोचालक भेटला. त्याने सांगितले की पुढे तुम्हाला कार किंवा बस भेटून जाईल, मी तुम्हाला तिथंपर्यंत सोडतो. ती ॲटो इथल्या शेजारच्या गावात जाणार होती आणि त्या ॲटोत अगोदरच दोन महिला प्रवासी होत्या, त्यामुळे आम्ही कसेबसे ॲडजस्ट करून बसलो. मयुरीच्या हातांचा स्पर्श वारंवार होत असल्याने मला प्रियाची आठवण झाली. तीन वर्षापूर्वी ती घटना आठवली, जेव्हा मी माझ्या पत्नी प्रियासोबत ॲटोमध्ये असाच प्रवास करायचो. पण आता प्रिया माझ्या आयुष्यातून निघून गेली आहे. असो. ॲटोतून उतरल्यानंतर मी गाडी बुक केली आणि आम्ही काही वेळातच नागपूरला पोचलो. पण नागपूरला पोचेपर्यंत रात्रीचे दोन वाजले होते. म्हणून मी मयुरीला विचारलं की नागपूरमध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे? तेव्हा ती म्हणाली, मला जिथे जायचं आहे ते मला माहीत नाही, मी पहिल्यांदा जात आहे. खरे तर माझे वडील काही महत्त्वाच्या कामासाठी दिल्लीला गेले आहेत. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे मला इकडे एकटीलाच यावं लागले. काम पण त असंच आहे, म्हणून इकडे येणे माझं खूप महत्त्वाचं आहे. एवढ्या रात्री उशिरा रूम मिळणे अवघड आहे, काही कळेना काय करावं. यावर मी तिला म्हणालो, काही तासांची तर गोष्ट आहे, मग माझ्या घरी चला. काकांना एवढ्या रात्री का त्रास देताय? ते तुम्हाला सकाळी घ्यायला येतील. ती म्हणाली, नाही, हे बरोबर नाही, मी काकांना ॲड्रेस विचारते आणि टॅक्सी करून तिथे पोचते. मयुरी, नाही, तुम्ही एवढ्या रात्री एकटं जाणं योग्य नाही, असे म्हणत मी लगेच माझ्या घरी फोन लावला. तिकडून आईने एका रिंगवर फोन उचलला. आई, तू अजून झोपली नाहीस? नाही बाळा, मी तुझीच वाट पाहत होते. आई, मी दहा मिनिटातच घरी पोचतोय. एवढे बोलून मी फोन कट केला. मग मयुरी म्हणाली, तुमची आई अजून तुमच्यासाठी जागी आहे. हो, माझ्या आईला सवय आहे, जर मी कुठे बाहेर गेलो तर ती माझ्या खूप काळजीत असते. चला, तुम्ही माझ्या घरी चला, तुम्हाला काही त्रास होणार नाही. मयुरीने होकार दिला. काही वेळातच आम्ही दोघेही माझ्या घरी पोचलो. माझ्या आईने जेव्हा मयुरीला पाहिलं तेव्हा ती म्हणाली की प्रियाला घेऊन आला का, बरं झालं. खरं तर माझ्या आईची दृष्टी वयोमानानुसार कमी झाली होती. तिने चष्मा लावला नव्हता आणि अंधारामुळं तिला नीट दिसत नव्हते. मग मी म्हणालो, आई तुला काही नाही समजत, ती आता इथे परत कशाला येईल, तू जाऊन झोप. मग आईने मला मयुरीबद्दल विचारले असता मी आईला थोडक्यात सांगून झोपायला सांगितले. मग मी मयुरीला गेस्ट रूममध्ये आराम करायला सांगितला आणि म्हणालो की मी किचनमधून चहा आणि काहीतरी आपल्याला खायला घेऊन येतो. त्यानंतर आम्ही दोघेही चहा पिऊ लागलो. मग मयुरी म्हणाली की तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? मी हो म्हणतच म्हणताच ती म्हणाली, प्रिया तुमची पत्नी आहे का? यावर मी म्हणालो, अगोदर होती, आत्ता नाही. आमचा घटस्फोट झाला आहे. आता मला तुमच्याबद्दल स्पष्ट समजेल का, जर तुमची इच्छा असेल तर? मग मयुरी म्हणाली की हो हो नक्कीच. माझ्या घटस्फोटाचा अंतिम निर्णय उद्या कोर्टात होणार आहे. घटस्फोटावर शिक्कामोर्तब करायचं आहे. सुयोग आणि मी परस्पर संमतीने घटस्फोट घेत आहे. यावर मी तिला म्हणालो, हा योगायोगच म्हणावा लागेल की आपण दोघेही घटस्फोटित आहोत. त्यानंतर आम्ही दोघेही काही वेळ गप्प बसलो. एकमेकाकडं आश्चर्याने पाहत होतो. मयुरी म्हणाली, प्लीज तुम्ही मला आहोजाव करू नका. मी तिला म्हणालो, ओके ठीक आहे. तू शिकलेली आहेस, सुंदरी आहेस, मग घटस्फोट का? यावर मयुरी म्हणाली, माझे सासरचे घर इथे नागपूरमध्ये आहे, पण आता आमचा घटस्फोट झाला आहे, त्यामुळे मी तिथे जाऊ शकत नाही. माझे पती इथेच नागपूरमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतात. माझे माहेरचे घर सुरतमध्ये आहे. मी पण एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी माझ्या चार कॉलेज फ्रेंडसोबत एक स्टार्टअप कंपनी उघडली होती. सुरुवातीला या कंपनीचे काम आम्ही लॅपटॉपवरून माझ्या घरात एका खोलीत सुरू केले. जवळपास एक वर्ष ते काम चांगले चालले. आम्ही एका अमेरिकन कंपनीचा भाग होतो. अनेकदा आम्ही चौघेही रात्री उशिरापर्यंत माझ्या घरी काम करायचो. कधीकधी आमचा मूड सुधारण्यासाठी आम्ही हसायचो, मस्करी करायचो. हे सगळं माझे पती सुयोगला आवडत नव्हते. त्यामुळे आमच्यात वारंवार भांडणे होऊ लागली. काम सुरळीत चालू होते म्हणून मी माझ्या घराशेजारी एक छोटा फ्लॅट भाड्याने घेतला आणि तिथे कंपनी शिफ्ट केली. पण अनेकदा मला रात्री घरी उशिरा जावे लागायचे. काम देखील महत्त्वाचे होते, कारण समोरच्या कंपनीने आम्हाला जो प्रोजेक्ट दिला होता तो कमी दिवसात पूर्ण करून द्यायचा होता आणि जर पूर्ण झाले तर लाखो रुपयांचा फायदा झाला असता. पण सुयोग आमची असहायता समजून घ्यायला तयार नव्हता. एक दिवस खूप झालं जेव्हा तो म्हणाला की कामासोबत तुम्ही लोक तिथं मजाही करता आणि अजून बरेच काही करता, मग एकतर तू कंपनी सोड किंवा घटस्फोट दे. मी सुयोगला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो मान्य झाला नाही. उलट त्याने माझ्या चरित्र्यावर बोट दाखवले. मग आम्ही दोघांनीही परस्पर संमतीने घटस्फोट घेतला. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही आणि प्रिया वेगळे का झाला? प्रिया आणि मी कॉलेजमध्ये एकत्र शिकत होतो. त्यासोबतच आमच्या घरातल्यांचे संबंध देखील चांगले होते. त्यामुळे सतत आमचे एकमेकांच्या घरी येणे जाणे होते. अशातच आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि आमचे लग्न झाले. लग्नाचे सहा सात महिने सर्व काही सुरळीत चालले होते. मग ती म्हणाली की वेगळे घर घे, मला आईसोबत राहायचं नाही, नाहीतर आईला एखाद्या वृद्धाश्रमात सोडून ये. मी यासाठी तयार नव्हतो. त्यानंतर रोज आमच्यात लहान सहान गोष्टीवरून भांडणे होऊ लागली. शेवटी प्रिया म्हणाली की मला आई किंवा तिची निवड करावी लागेल. मी म्हणालो की मी माझ्या आईला एकटं सोडू शकत नाही. तेव्हा ती म्हणाली, मला तुझ्यासोबत राहायचे नाही. मी हे नातं जपायचा खूप प्रयत्न केले, पण ती मान्य झाली नाही. तिने घटस्फोटाचा पर्याय उत्तम मानला.
मयुरी म्हणाली, आजकाल घटस्फोट घेणाऱ्यांची संख्या खूपच वाढली आहे आणि हे दुःखद आहे ना? मुली शिक्षण घेतल्यानंतर कमावू लागल्या आहेत. पुरुषाप्रमाणेच त्यांनाही घरात पुरुषाइतकाच मान सन्मान द्यावा लागतो. त्यांनाही त्यांचं करिअर घडवण्याचा अधिकार आहे ना? मी चुकीचं बोलत आहे का? मी म्हणालो, नाही. पण जर मुलांना त्यांच्या पालकांच्या कल्याणासाठी काही करायचे असेल तर ते चुकीचे आहे का? आता खूप उशीर झाला आहे. तू विश्रांती घे. मी माझ्या रूममध्ये झोपतो. काही वेळाने सकाळचे सात वाजले होते. ती तयार झाली. आई आणि माझ्यासोबत बसून ती चहा नाश्ता करू लागली. तिने काकांना फोन करून कोर्टाबद्दल सांगितले आणि तिथूनच ती पुन्हा सुरतला जाईल असे सांगितले. माझ्या आईने मयुरीला विचारले, मुली, घटस्फोटानंतर तू भविष्याचा काही विचार केला आहेस का? तुझ्या पुढे अजून खूप आयुष्य आहे. तेव्हा मयुरी म्हणाली, मी अजून काहीच विचार केला नाही. काही महिने मी कंपनीच्या महत्त्वाच्या कामात इतकी व्यस्त असेल की मला बाकी कशाचाही विचार करायला वेळ मिळणार नाही. आई म्हणाली, काळजी करू नकोस. एक मार्ग जरी बंद झाला असला तरी दुसरा मार्ग उघडला आहे. मग मी मयुरीला म्हणालो, चल मी तुला कोर्टात सोडतो. आज मी ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे. मयुरी म्हणाली, तुम्ही आराम करा, मी जाते. पण मयुरीच्या वारंवार सांगण्यावरूनही मी तिच्यासोबत कोर्टात गेलो. अखेर कोर्टाने मयुरी आणि सुयोगचा घटस्फोट मंजूर केला. हे बघून मी म्हणालो, हा असा निर्णय आहे ना ज्याचा आनंद पण व्यक्त करता येत नाही. त्यानंतर मी मयुरीला स्टँडवर सोडायला गेलो. निघताना मयुरी म्हणाली, तुम्ही जेव्हाही सुरतला याल तेव्हा मला नक्की भेटा. आणि मग तिने तिचे कार्ड मला दिले. मीही माझे कार्ड मयुरीला दिले. त्यानंतर मयुरी सुरतला परतली. आता आम्ही दोघे अनेकदा फोनवर एकमेकाशी बोलायचो. मी बहुतेक वेळा मयुरीच्या कामाबद्दल, तिच्या तब्येतीबद्दल विचारायचो आणि मयुरी माझ्या आईबद्दल विचारायची. मयुरी जेव्हा कधी माझ्या आईशी बोलायची तेव्हा माझी आई नेहमी तिला विचारायची की तिने तिच्या भविष्याबद्दल काय निर्णय घेतला आहे. मयुरी दरवेळी हेच सांगायची की अजून मी कोणताच निर्णय घेतलेला नाही. एकदा तिने फोन केला होता तेव्हा माझ्या आईने फोन उचलला. थोडा वेळ बोलल्यावर आई अचानक मयुरीला म्हणाली, तुला माझा निलेश कसा वाटतो? मयुरी या प्रश्नाला तयार नव्हती, तरीही ती म्हणाली, निलेश हा खूप छान माणूस आहे. आई म्हणाली, तो नेहमी तुझी स्तुती करत असतो. तू खूप मेहनती आहेस, तू खूप प्रगती करशील असं तो नेहमी मला म्हणत असतो. यावर मयुरी म्हणाली, हाच तर त्यांच्यात चांगला गुण आहे. काही दिवसांनी मला सुरतला जायचे होते. तिकडे मी माझे ऑफिसचे काम उरकून मयुरीला भेटलो. मी तिच्या घरी गेलो. मयुरीने माझ्यासाठी खास जेवण बनवले होते. आम्ही दोघेही बराच वेळ कामाबद्दल बोलत होतो. निघताना मयुरीने मला पुन्हा येण्यास सांगितले. शेकहँड करून निरोप घेतला. माझा आणि मयुरीचा हा दुसरा फिजिकल टच होता. पहिला स्पर्श डोळ्यांनी झाला होता. इथे मयुरीचा प्रोजेक्ट पूर्ण होणार होता. त्याची टेस्ट चालू होती. त्यानंतर हा प्रोजेक्ट एका परदेशी कंपनीला विकला जाणार होता.
काही दिवसानंतर माझ्या आईची तब्येत खूपच खराब होती. हे ऐकून ती सुद्धा माझ्या आईला भेटायला आली. आईने मयुरीला थोडे दिवस राहा असा आग्रह केला. मला तुझ्या येण्याने बरं वाटतं. त्यानंतर मयुरी आमच्या इथे दोन तीन दिवस राहिली. तिने आईची चांगली काळजी घेतली. आईची तब्येत सुधारत होती. मयुरी आणि मी आता दोघेही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजावून घेत होतो. ती जायला निघाली. निघताना आई पुन्हा तिला म्हणाली, मुली, तू माझ्या मुलीपेक्षाही माझी जास्त काळजी घेतली आहेस. देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो. पण एका गोष्टीबद्दल विचार कर. कोणती गोष्ट आई? असे तिने विचारले. तेव्हा आई म्हणाली, तुझ्याबद्दल आणि निलेशबद्दल. आई, तुमच्या आशीर्वादाने माझा प्रकल्प पूर्ण झाला आहे. मला आशा आहे की दोन आठवड्यातच त्याचे चांगले परिणाम मिळतील. त्यानंतर मी यावर बोलेल. मी आणि आई दोघेही मयुरीकडे पाहू लागलो, कारण पहिला सकारात्मक संकेत मयुरीकडून मिळाला होता. याच दरम्यान मयुरीच्या आईवडिलांनीही तिची काळजी वाटत होती. तिने अगोदरच माझ्याविषयी त्यांच्याशी चर्चा केली होती. एवढेच नाही तर मयुरीचे वडील एकदा गुपचूप नागपूरला आले होते. त्यांनी बाहेरून माझी माहिती काढली होती. त्यामुळे ते माझ्यावर समाधानी होते. त्यांनी मयुरीला पूर्ण संमती दिली होती. एक महिन्यानंतर मयुरीने मला फोनवर सांगितले की तिचा प्रोजेक्ट एका परदेशी कंपनीने चांगल्या किमतीत खरेदी केला आहे आणि तिच्या कंपनीच्या चारही भागीदारांना प्रत्येकी दहा लाख रुपयांचा नफा झाला आहे. तेव्हा माझी आई, तुझ्या यशाबद्दल तु तुझं खूप खूप अभिनंदन. निलेश अगदी बरोबर बोलत होता की तू खूप मेहनती मुलगी आहेस. यावर मयुरी म्हणाली, आई, तुमच्या आशीर्वादामुळे सर्व काही व्यवस्थित आहे. आता तुझा प्रोजेक्टही पूर्ण झाला आहे. मला सांग, निलेशबद्दल तुला काय वाटतं? मग मयुरी म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं होतं की निलेश खूप छान माणूस आहे. मलाही तो आवडतो. आता या पलीकडे मी आणखीन काय बोलू? होय, आणखी एक सरप्राईज आहे. माझ्या कंपनीने परदेशातून मोठी ऑर्डर मिळाली आहे. आईने मला हे सांगितल्यावर मी आईच्या हातातून फोन घेतला आणि तिला म्हणालो, मयुरी, या दुसऱ्या यशाबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन. आणि अजून एक सरप्राईज माझ्याकडून आहे. मला प्रमोशन मिळाले आहे. कंपनीने मला सुरतच्या हेड ऑफिसला मॅनेजर पदावर नियुक्त केलं आहे. एका आठवड्याच्या आत मला तिकडे ऑफिस जॉईन करायचे आहे. मी आणि आई लवकरच सुरतला येऊ. तेव्हा आई मयुरीला म्हणाली, अजून आता आम्हाला थांबायचे नाही. तेव्हा मयुरी आईला म्हणाली, आता मी तुमच्या होकाराची वाट पाहते. इकडे माझ्या आईच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. काही दिवसांनी आई आणि मी दोघेही सुरतला शिफ्ट झालो. मयुरीच्या आईवडिलांच्या संमतीने आमचे लग्न झाले. मी आणि मयुरी खूप आनंदात होतो. लग्नाच्या पहिल्या रात्री त्या प्रवासाची आठवण काढून आम्हाला खूप आनंद झाला. ती भेट झाली नसती तर कदाचित. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.